भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा आगमन सोहळा अठ्ठावीस सप्टेंबरला जयसिंगपूर येथे होणार आहे. या सोहळ्यापूर्वी संपूर्ण तालुक्यातून निघणाऱ्या भीमज्योत परिक्रमेची सुरुवात शिरोळ येथील बुद्धविहारातून करण्यात आली. या भीमज्योत परिक्रमेचे उद्घाटन संजय पाटील यड्रावकर आणि अमरसिंह पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. जयसिंगपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात येणार आहे. या पुतळ्याचे आगमन अठ्ठावीस सप्टेंबरला होणार आहे. या आगमन सोहळ्याला शिरोळ तालुक्यातील प्रत्येक गावातील भीमसैनिक मोठ्या संख्येने सहभागी व्हावेत यासाठी भीमज्योत परिक्रमेचे आयोजन करण्यात आले आहे. या भीमज्योतीचे प्रज्वलन येथील रमाबाई हाऊसिंग सोसायटीच्या बुद्धविहारातून करण्यात आले. आजपासून ही भीमज्योत तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जाणार आहे. जयसिंगपूर येथे डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा व्हावा ही अनेक वर्षापासूनची मागणी आता पूर्ण होत आहे. या भीमज्योत परिक्रमा प्रज्वलन सोहळ्यावेळी सुरेश कांबळे, आनंद शिंगे, धम्मपाल ढाले, सुरेश शिंगे, खंडू भोरे, शशिकांत घाडगे, सागर बिरनगे, जॉन सकटे, राजेंद्र प्रधान, डॉक्टर दगडू माने आदींसह बौद्ध बांधव उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.